तो गाईज, चाललोय मामाच्या गावी आलोय. मग आता चाललोय भात कापायला. लय पब्लिक आहे, तुम्हाला दाखवतो कशी पाया निघते बघा. चला. ही गँग आहे सगळी, एवढी गँग घेऊन चाललो आपण. पाटे आहेत तीन चार जण. चला आता आपण चाललो कापाला. मामाच्या गावी आलो आणि भात कापायचा लय वैताग आलाय. तरी काय आता घरची बोलतात चला मग जाऊ तिथं, बघू आपण कसा वातावरण आहे. तुम्हाला दाखवत राहू, तुम्ही कंटिन्यू राहा. आम्ही चाललो काकड्या चोराला. चला, जायचा का काकड्या चोराला?
मग बाई, जायला लागेल.
चला, तुम्ही बघत राहा, तुम्हाला पण दाखवतो कशा चोरताव काकड्या आम्ही. एकच काकडी भेटले. चला, चोरल्या काकड्या. चल चल, रस्त्यात चल. कोणतरी आला.
कोणतरी आला.
चला बाबा, बाबा, चला. इकडे गेलं, आम्हाला पदत आले त्याचा.
पळा कोणी, पळा, या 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 लवकर पळा पळा. तुमची गाडी.
घे आता घे.
ये ये पारला.
हे घे, हे घे.
याला उचल पहिले. हे उचल, लागलाय ते पाय माझा. हे आम्हाला.
आणि याला रडवलेला आहे. तो बघा रडत चाललाय तो बघा. यो काकडी द्यायला गेला.
अरे मग त्याला तुझे
नको देऊ त्याला पण. तू खा. मला नको. चल तिकडे काल्या. चक्कर मला मारते का आता चक्कर.
फायनली आम्ही शेतावर पोहोचलोय. बघा, हा शेत कापाचा आहे. फुल पब्लिक आहे. चला, तुम्हाला दाखवतो कसे कापणी करतील भाताची ना. दुसरा शेत तिकडं आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. इथं भात कापाची तयार चालू आणि याची शूटिंग चालली. एक झाडावर चढले. यांचे काय होल कामाई हे बघा. चला आपण भात कापाला. फायनली आपण शेतात उतरलो आहे. हे भात कापायला सुरुवात केली आहे बघा.
भात कापतात. फायनली आपण भात कापायला सुरुवात केली आहे, बघू शकता.
दोन शब्द बोला तू.
काय बोलायचं आता, आपण आणले ना.
ना ही माझ्या चपलानं धर बोलत राहत, क बोलाचा बोला. आता ही फॉर्मल बुटा लग्नातली शेतात आणली तर क होत, हिला समजत नाही. मामे, बरोबर आहे ना बुटा?
बरोबर आहे.
आता बघा, व्हिडिओ काढायला लागले का बरोबर आहे, नाही तर अशी चाव चाव चावत. क बोलायला बोला आता.
वाह दीदी, वाह दीदी.
नहीं, नहीं.
दीदी, वाह दीदी.
What is this?
दीदी, दीदी.
या डोकऱ्या दोन मशेरी लवर, #झापूक झुपूक. येवन जोडी कोणी वर्सेस गोडसे, दाताना लागलेलंच असते यांच्या. चला, पुढं अजून लय मजा करायची आहे, पुढं बघत राहा ब्लॉग. ही आमची डोकरी, हे सगळ्यांना भरकले, एक मशेरीचा डोस घेतले झापूक झुपूक.
असा नाही.
ते पण नुसते असा.
मारीन तुला तर.
ही एक तिची जोडीदार येवन जोडीची. काय शब्द बोलशील तुझ्या जोडीला बोलताना तर?
काय बोलायचं?
बाईला मशारी नाही भेटली तर रागात घरी चाललेल.
काय बोलतो?
मग आईने मशारी आणून दिली तेव्हा खाली गपागप. म्हणून मला गाणे आठवला, आईचा विषय लय हार्ड आहे. आई का मशारीचा पुडा आहे, दररोज झापूक झुपूक घासत आहे. असा गाणे आठवला. हे बघा. बोल आई, तुझा दोन शब्द काय?
काय बोलू?
दात काल दिसतात. झाला पण भात कापून फुल माणसा.
ही कवल्यापासून ना रे.
फुल जोरात भात कापला. ही धार वाढली. ही बघा कशी असते ही. हा, रिसेस टाइम झालाय 5 मिनिटाचा. हे बघा, आणि बाबाचे आवडता गाणी लागले. बाबा, गाणी लावले कसं वाटतं? हा, ऐला बाबा गाणी आवडलेलं आहे. फलवाला भात आहे ना, एवढी ना कापाला काय आहे ना बोलाचा त्याच ना. आणि आम्हाला पाठवले या रशा बांधाला. काय बोलायचं आहे ना आता, एवढूसा वाचला एवढी जण बघा.
आणि आम्हाला बोलता टाइमपास करता तुम्ही.
तिथं आता झालंय कापून. आता ह्यो भात घरी न्यायचा आहे. खांदा लय दुखतं, चप्पल तर चप्पल निघतं. तर तुम्हाला दाखवतो. सगळ्या घेतले. सगळ्यात मोठे कोण माझीच आहे.
वाईट परिस्थिती आहे, कुठाला होतंय.
चला. काय नाही, भात आहे. आता चाललोय घरी. ब्लॉग बघत राहा. आईच्या गावान घरी पोचला तुम्हाला पुढची कहाणी सांगतो बाबा. चला पुढे दाखवतो तुम्हाला कुठं ठेवायचं ते कोणी. चला फायनली गाई एवढा वजन पोचवलेला आहे, बघू शकता. आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे.
Few moments later.
आले बघा किती पावर आहे मशिरीची, फुल जोमात. आमच्या आई कोमात. सासू सुना येवन जोडी, माग मशेरी पुढं कोलगेट, पॉवरफुल. पण मशेरीच जितल काय पण झाला.
हो गाईज, पोचलो आहे घरी.
सो गाईज, आपला ब्लॉग इथे संपलेला आहे. चला टाटा बाय बाय. जय आगरी कोली, जय एकविरा.